नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. शेवग्याच्या शेंगाची वेगवेगळ्या प्रकारची भाजी तर तुम्ही नेहमीच बनवून खात असाल, परंतु फ्रेंड्स आज मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाचं एक मस्त असं चटपटीत चवीचं साऊथ इंडियन पद्धतीने रस्सम तयार करून दाखवणार आहे. शरीरातील कॅल्शियमची कमतरता झपाट्याने भरून काढण्यासाठी शेवग्याच्या शेंगा ह्या आपल्या आरोग्यासाठी किती फायदेयुक्त आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. हे शेवग्याच्या शेंगाचं चटपटीत चवीचं रस्सम तुमच्या तोंडाची चव हमखास वाढवेल. तुम्ही तुमच्या वाढत्या वयाच्या मुलांना देखील हे कॅल्शियमने भरपूर आरोग्यदायी आणि चटपटीत चवीचं रस्सम भातासोबत खायला देऊ शकता. ही शेवग्याच्या शेंगाची रेसिपी तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकेल आणि प्रत्येकाला ह्याची ही चटपटीत चव देखील नक्कीच फार आवडेल ह्याची मला खात्री आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या ठिकाणी मी ह्या साईजच्या आठ शेवग्याच्या शेंगांचे अशा पद्धतीने सुरीने चिरून तुकडे करून घेतले. या शेवग्याच्या शेंगांमध्ये कॅल्शियम अगदी भरपूर प्रमाणात असतं, तेव्हा ह्या शेंगा वाढत्या वयाच्या मुलांसाठी आणि आपणा सर्वांसाठीच आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी फारच लाभदायक ठरतात. आयुर्वेदामध्ये ह्या शेंगांना फारच महत्त्व दिलं जातं, कारण ह्या शेंगा शरीरातील कॅल्शियमची कमतरता झपाट्याने भरून काढण्यासोबतच आपल्या शरीरातील ग्लुकोज लेवल कंट्रोलमध्ये ठेवण्याचं देखील चांगलं काम करतात. बऱ्याचदा मुलं ह्या शेवग्याच्या शेंगा खायचा कंटाळा करतात, तेव्हा त्यांना तुम्ही आपल्या आजच्या ह्या रेसिपीप्रमाणे शेवग्याच्या शेंगाचं रस्सम बनवून खायला किंवा मग प्यायला देऊ शकता. ह्याच्याने तुमच्या मुलांच्या शरीराला ह्या शेंगांमधले सर्व पोषक घटक अगदी शंभर टक्के मिळतील. यानंतर मी दोन टोमॅटोच्या फोडी चिरून घेणार आहे. टोमॅटोच्या देठाचा भाग कापून टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने टोमॅटोच्या फोडी चिरून घ्यायच्या आहे. तर इथे आपण शेवग्याच्या शेंगा आणि टोमॅटो चिरून घेतले. या कुकरमध्ये मी आपण कट केलेल्या शेवग्याच्या शेंगा आणि टोमॅटो दोन्ही घालून घेणार आहे, कारण आपण ह्यांना एकत्रच या कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी तीन ग्लास पाणी घालणार आहे. हे दोन्ही जिन्नस पाण्यात अगदी मोकळे शिजतील एवढं पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे, कारण ह्याचं आपल्याला सूप तयार करायचं आहे. कुकरचं झाकण लावून यांना मी पाच शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी आपल्या कुकरच्या पाच शिट्ट्या होऊन गेल्या आहे आणि ह्या कुकरची वाफ देखील पूर्णपणे निघून गेली आहे. हे पहा, ह्याच्यातील शेंगा आणि टोमॅटो मस्त असे नरम शिजले. यांना असं स्मॅशरच्या साह्याने चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे शेवग्याच्या शेंगांमधला गर पूर्णपणे निघेल आणि ह्याच्यातील टोमॅटो देखील स्मॅशरने अगदी बारीक होईल.
तर हे पहा, इथे आपण हे दोन्ही घटक स्मॅशरने अगदी मस्तपैकी स्मॅश करून घेतले. तुम्ही पाहू शकता शेंगांमधला गर देखील पूर्णपणे निघालाय आणि टोमॅटो देखील ह्याच्यामध्ये अगदी बारीक झालाय. शिजवलेले हे दोन्ही घटक स्मॅश करून मस्त असे एकजीव झाले. बस तर आता ह्यांना आपण ह्या गाळणीवर ओतून घेऊया. गाळणीने ह्याच्यातील रस पूर्णपणे दाबून दाबून पिळून काढायचा आहे. ह्याच्यातील रस पूर्णपणे पिळून काढल्यानंतर ह्याच्यावर मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे, म्हणजे ह्याच्यातील शेंगांच्या सालीला लागलेला उरला सुरला गर देखील पाण्याने धुवून निघेल. ह्याला पुन्हा एकदा दाबून पिळून घ्यायचंय, म्हणजे या शेंगांमधला सगळा रस निघून जाईल आणि ह्या शेंगांमध्ये जरा देखील गर शिल्लक राहणार नाही. तर हे पहा, ह्या चाळणीच्या वरती फक्त शेंगांची साल आणि टोमॅटोची साल शिल्लक राहिलीये. हे पहा, इथे ह्या भांड्यात शेंगांचा आणि टोमॅटोचा रस मस्तपैकी गाळून निघालाय. ह्याचा तुम्ही सूप म्हणून देखील पिण्यासाठी यूज करू शकता. बस ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि काळी मिरी पूड मिक्स करून तुम्ही ह्याला गॅसवर गरम करून गरमागरम सूप म्हणून प्यायला घेऊ शकता. फारच हेल्दी राहील ह्याचं सूप देखील पिण्यासाठी. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे सूपमध्ये थोडासा चिंच गुळाचा कोळ देखील घालू शकता. त्याच्याने ह्याचं सूप पिण्यासाठी अजूनच छान असं चटपटीत लागेल. बस तर आता ह्या मिक्सरच्या भांड्यात मी काही जिन्नस दळून घेणार आहे. सर्वात अगोदर मी ह्याच्यामध्ये हे एक चमचा जिरं घालून घेणार आहे. ह्यासोबतच अर्धा चमचा काळी मिरी आणि नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. लसणाची साल न काढताच हा लसूण असा साली सकट ह्याच्यामध्ये दळायला घालायचा आहे. ह्यानंतर पंधरा ते वीस कढीपत्त्याची ताजी पानं आणि थोडीशी कोथिंबीर घालून ह्याला मी मिक्सरमध्ये पाणी न घालताच दळून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. फारच छान असा सुगंध सुटला ह्या वाटणाचा ह्या ठिकाणी. बस तर आता मिक्सरला तयार केलेलं सगळं वाटण मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घातलंय. यानंतर छोटा अर्धा चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. इथे या वाटीमध्ये मी हा चिंच गुळाचा कोळ तयार करून घेतलाय. तर हा चिंच गुळाचा कोळ देखील आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. ह्याच्याने आपलं रसम चवीला फारच मस्त असं चटपटीत लागतं. हे सर्व जिन्नस चमच्याने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच युनिक वाटत असेल, पण विश्वास ठेवा, तुम्ही जेव्हा हे चटपटीत चवीचं रसम बनवून टेस्ट कराल तेव्हा तुमच्या तोंडाला ह्याच्याने फारच छान चव येईल. मला खात्री आहे ह्याचं रसम टेस्ट केल्यानंतर तुम्हाला शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवून खायला आवडणारच नाही. नेहमी नेहमी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांचं हे चटपटीत चवीचं रसमच बनवून खावंसं वाटेल. बस तर आता इथे गॅसवर मी या कढाईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेणार आहे.
हे तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, दहा ते बारा कढीपत्त्याची ताजी पानं आणि ह्या सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे मी ह्या फोडणीमध्ये घालणार आहे. इथे मी सात सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे ह्या फोडणीमध्ये घातले. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ह्या मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस तेलामध्ये लो फ्लेमवर मस्तपैकी खमंग परतून घ्यायचे आहे, कारण ह्या तडक्याचा फ्लेवर आणि चव आपल्या रसममध्ये फारच छान उतरते. बस तर आता ह्या खमंग तडक्यामध्ये आपण हा तयार केलेला शेवग्याच्या शेंगांचा आणि टोमॅटोचा इतर घटक घालून मिक्स केलेला रस घालून घेऊया. ह्याला फुल फ्लेमवर एकदा एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर मीडियम फ्लेमवर हे रसम सात ते आठ मिनिट छानपैकी उकळून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यातील प्रत्येक सामग्रीची चव ह्या रसममध्ये छान उतरेल. ह्याच्यातील प्रत्येक सामग्रीचा कच्चा वास नष्ट होऊन आपलं हे रसम देखील खाण्यासाठी छान अशी चटपटीत चव देईल. तर हे पहा, इथे आपलं हे गरमागरम हेल्दी आणि चटपटीत चवीचं रसम खाण्यासाठी आणि पिण्यासाठी एकदम तयार आहे. खरोखर फारच जबरदस्त लागतं हे रसम चवीला. हे शेवग्याच्या शेंगांचं गरमागरम रसम तुमच्या घरातील अगदी लहान मुलांना आणि वृद्ध व्यक्तींना देखील खाण्यासाठी अगदी हेल्दी आणि योग्य राहील. शेवग्याच्या शेंगांमध्ये कॅल्शियमची मात्रा खूपच जास्त असते, त्यामुळे प्रत्येक वयाच्या व्यक्तीला हे रसम खाण्यासाठी आणि पिण्यासाठी देखील अतिशय फायद्याचं राहील. बऱ्याचदा मुलं शेवग्याच्या शेंगा खायचा कंटाळा करतात, त्यांच्यासाठी तर हे रसम एक फारच उत्तम असा एक पर्याय ठरू शकेल. हे रसम खायला तुमची मुलं तर नाही म्हणणारच नाही, कारण हे रसम चवीला फारच चटपटीत आणि टेस्टी लागतं. असं हे चटपटीत चवीचं रसम टेस्ट केल्यानंतर तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून खायला आवडणारच नाही. नेहमी नेहमी तुम्हाला शेवग्याच्या शेंगांचं हे रसमच बनवून खायचं मन होईल. हप्त्यातून चार ते पाच वेळेस नक्कीच तुम्हाला हे रसम बनवून खावंसं वाटेल. आजारपणामध्ये कधी तुमच्या तोंडाला चव नसल्यासारखं वाटलं तर हे शेवग्याच्या शेंगांचं चटपटीत रसम तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा तुमच्या तोंडाला ह्याच्याने हमखास चव येणारच. तर तुम्ही माझी ही कॅल्शियमने भरपूर चटपटीत आणि हेल्दी अशी शेवग्याच्या शेंगांची साऊथ इंडियन स्टाईल रसमची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.